सर्व नवीन शेअर मार्केट ट्रेडरचा हा एक पर्टिक्युलर प्रॉब्लेम आहे जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि तो प्रॉब्लेम खूप मोठा काय आहे, भले तुम्हाला प्रॉफिट जरी होत असेल ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ऑलराईट, या व्हिडिओच्या बाबतीत किंवा काही पण तुम्हाला प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, कारण मित्रांनो ह्या व्हिडिओवरती प्रश्न डेफिनेटली येणारच आहे तुम्हाला. मित्रांनो, ज्याला पण माझ्या शिकडनं शेअर मार्केट शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस पाठवू शकता. टोटली फ्रीमध्ये, लक्षात ठेवा. सध्या तरी माझ्याकडे कुठलेही पेड कोर्सेस नाही आहेत. क्लासरूम सेशन लवकरच सुरू करेन तेव्हा सांगेनच तुम्हाला. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जास्तीत जास्त मराठी माणसांना शेअर मार्केट एक प्रॉपररित्या शिकवण्याचा मागचा हेतू आहे आणि सर्व मराठी माणसांपर्यंत शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचलं पाहिजे, हे माझं गोल आहे. ऑलराईट, तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. सो मित्रांनो, मी तुम्हाला माझं एक अकाउंट दाखवतो. ऑलराईट, ह्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये माझं जे गनिमी कावा स्ट्रॅटेजीचं अकाउंट आहे, जिकडे मी 1 लाख रुपये एका शेअरमध्ये लावलेले होते, ते आजच्या तारखेला 1 लाखावरती मला जवळजवळ 9,900 रुपयाचं प्रॉफिट होतं, म्हणजे 10% राऊंड अबाउटचं प्रॉफिट होतंय. ओके, आणि हा जस्ट काही मे बी लाईक महिन्याच्या भरातला आतला हा प्रॉफिट आहे, कारण मी जस्ट हे गनिमी कावाचं अकाउंट रिसेंटली चालू केलेलं आहे. आता बरेचशा लोकांना, नॉट बरेचशा लोकांना, इव्हन इन्क्लुडिंग मी, जेव्हा मी आधी जेव्हा ट्रेडिंग करायचो, मला हे पटकन 2000 प्रॉफिट दिसला काढून घेऊया, 3000 प्रॉफिट दिसला काढून घेऊया, अरे 10% प्रॉफिट दिसतोय काढून घेऊया, हे सगळ्यांच्या मनात येतं. कारण जसं हिरवं दिसायला लागतं, जसा पैसा दिसायला लागतो, अरे एवढा पटकन पैसा बनतोय तर का नाही आपण पटकन एक्झिट करून आपण आपला पैसा करून घेऊया. ओके, सायकोलॉजिकली हे खूप बरोबर आहे, कारण आपल्याला झटपट पैसा जर दिसला तर झटपट प्रॉफिट पण बुक करायला आवडतो. पण ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो हे तुम्हाला महत्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो. So in this case problem असा होणार मित्रांनो, एक आपलं व्हाईट बोर्ड जरा ओपन करूया. सो प्रॉब्लेम असा होतो मित्रांनो की आपला जो प्लॅन असतो, ट्रेडिंग प्लॅन ज्याला म्हणतो, की ट्रेडिंग प्लॅनवरती पण एक डिटेलमध्ये व्हिडिओ आणेन तुमच्यासाठी, पण एक ट्रेडिंग प्लॅन जो प्लॅन ऑफ ऍक्शन जो असतो ट्रेडिंग प्लॅन, त्या प्लॅनमध्ये पहिलं तर एक तीन गोष्टी असतात, खूप महत्वाच्या तीन गोष्टी असतात. एक तर असते आपली बाय प्राइस, एक असते आपली सेल प्राइस आणि एक असतो आपला stop loss. Okay, buy price assume करा की 100 रुपयाची बाय प्राइस आहे. मी म्हणणार की या 100 रुपयाच्या बाय प्राइसवरती माझा स्टॉप लॉस 95 रुपयाला असणार आहे. माझा स्टॉप लॉस म्हणजे 5 रुपयाचा मी स्टॉप लॉस घेऊन चाललेलो आहे. ओके, आपण किंवा आपण जरा म्हणून ते प्रॉपर एक्झॅक्टली मी ह्या ट्रेडच्या हिशोबाने सांगतो तुम्हाला की मला इन this केस या ट्रेडवरती 80 रुपयाच्या खाली जर हा ट्रेड आला तर मला स्टॉप लॉस घ्यायचा आहे. ओके, आणि माझ्या प्रिव्हियस बॅक टेस्टेड डेटा दाखवतोय की माझा 70% स्ट्राईक रेट आहे. ओके, स्ट्राईक रेट पण तुम्हाला बॅक टेस्टिंग तुम्हाला काढायला लागणार की ओव्हर पिरियड ऑफ टाइम तुम्हाला समजेल काय तुमच्या त्या स्ट्रॅटेजी येतोय. तर जर स्टॉप लॉस जर 80 रुपयाला असेल, ओके, तर आपला सेल टार्गेट काय असलं पाहिजे, किमान 120ला तरी असलं पाहिजे, राईट? कारण 20 रुपये प्रॉफिटला 20 रुपये लॉस, ॲटलीस्ट 1:1ला तरी असलं पाहिजे.
पण इन this केस आपण काय करतो, हा 100 रुपयाचा जो शेअरचा ट्रेड जो आहे तो आपण जस्ट because एक 10,000 प्रॉफिट दिसायला सुरू होतं, 10% प्रॉफिट दिसायला सुरू होत आहे, आपण ह्याला 110 रुपयालाच आपण एक्झिट करतो. इथे दिसताना एकदम छान वाटणार, PNL verified PNL, तुमचं सगळं जे काय PNL बिल आहे सगळं हिरवंगार व्हायला लागणार. पण विचार करा की असा एक दुसरा समजा एक नेक्स्ट ट्रेड इमिजिएटली हा जर आला ज्यामध्ये तुम्हाला 20 रुपयाला स्टॉप लॉस घ्यायला लागला, तेव्हा काय होणार, हे तुमचे 110 रुपयामधले ऑलराईट 20 रुपये स्टॉप लॉसमध्ये जाणार आणि परत तुमचं अकाउंट कितीला येणार, 90 रुपयावरती येणार. ओके, सो म्हणजे एक सिम्पल सांगतो, पहिला ट्रेड प्रॉफिट पटकन प्रॉफिट घेतला बिफोर the target price आणि दुसरा ट्रेड लॉस ऍक्च्युअली स्टॉप लॉसला हिट केला आणि नॉर्मली लोक स्टॉप लॉसच्या पुढेच जाणार आणि तिकडेच एक्झिट मारला तर काय होणार. पण ऑन अदर हँड अज्युम करा जर मी डिसिप्लिननी ह्या ट्रेडला जर होल्ड करून राहिलो नाही, मी म्हणालो की बाबा 1,20,000 होईपर्यंत मी ह्याला एक्झिट तर मारणार नाही, की 20,000 रुपये प्रॉफिट होईपर्यंत या ट्रेडवरती मी एक्झिट मारणार नाही, कारण माझा स्टॉप लॉस 20% आहे. त्यांनी काय होणार की 120 रुपयाला माझा हा ओव्हरऑल माझा अकाउंट साईज जाणार. आणि अज्युम करा की नेक्स्ट ट्रेडमध्ये लॉस जरी झाला तरी माझं 100 रुपयावरती ते अकाउंट येणार, स्टील कॉस्ट टू कॉस्टच राहणार, कारण माझं रिस्क आणि रिवॉर्डला मॅचिंग केलेलं आहे, किंवा किमान 1 रुपयाच्या रिस्कला 1 रुपये रिवॉर्ड तर ठेवलाच आहे. ऍक्च्युली 2 ते 3 रुपये ठेवणं गरजेचं आहे, पण 1 रुपये रिस्क 1 रुपये रिवॉर्ड पण काही प्रॉब्लेम नाही जर 70% तुमचा स्ट्राईक रेट असेल. इन अदर वर्ड्स आपण म्हणू शकतो 70 ट्रेड्सवरती 7 ट्रेड्सवरती आपण 70 रुपये कमवू. ओके, let's assume करा की आपला 10 रुपयाचा टार्गेट, 10 रुपयाचा स्टॉप लॉस असेल आणि 3 ट्रेड्सवरती रॉंग जाऊ. Okay, so in other words तिकडे 30 रुपये लॉस होईल, पण स्टील ओव्हरऑल 10 ट्रेडच्या एंडवरती आपल्याला टोटल एक 40 रुपयाचा प्रॉफिट भेटतोय. हे खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत आपण रिस्क टू रिवॉर्ड मेंटेन करणार नाहीये, स्पेशली रिवॉर्डच्या वेळी पटकन प्रॉफिट बुक नाही करणार, आपला जो टार्गेट येईपर्यंत काही प्रॉब्लेम नाही, वाट बघणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यावरती मी तुम्हाला तो तोडगाही देतो की हे कसं आपण अचीव्ह करू शकतो. सिम्पल पहिली गोष्ट तर आजच्या तारखेला सगळे अकाउंट्समध्ये काय येतं, कुठल्याही ब्रोकरमध्ये गेला तिकडे असं GTT orders असतात, गुड टिल ट्रिगर किंवा गुड टिल ट्रान्सफर किंवा व्हॅलिड ट्रेड ट्रिगर असे काही वेगवेगळे नाव आहेत. सो इन this केस जायचं आपल्याला आणि क्रिएट करायचं GTT order, आणि जी पण असेल सेल ऑर्डर क्रिएट करायची त्या पर्टिक्युलर शेअरला की बाबा मला ही पर्टिक्युलर क्वांटिटी जी आहे ही जेव्हा माझी प्राइस 20% वरती जाईल तेव्हा ती ऑर्डर ट्रिगर झाली पाहिजे. ह्याच्याने काय होणार, तुम्ही ऑलरेडी त्याच्यामध्ये ऑटोमेशन आणलेलं आहे, तुम्हाला परत जाऊन एकदा त्या बाय सेल ट्रेडचं बटन पण दाबायची गरज नाही. जेव्हा पण ट्रेड त्या लेवलला पोहोचेल तेव्हा आपण एक्झिट मारायचं आहे. ओके, तेव्हा ते ऑटोमॅटिकली एक्झिट मारणार. सिमिलरली ऑन अदर हँड्स आपल्याला एकदा हा ट्रेड मारल्यामुळे ऍक्च्युली आपल्याला ब्रोकर्स अकाउंट पण ओपन करून घेण्याची गरज नाही. नॉर्मली इतर कुठलेही चार्टिंग टूल्स तुम्ही वापरा, ओके, ट्रेडिंग व्ह्यू म्हणा किंवा charting.com म्हणा किंवा इथले जे पण investing.com toolls वापरा.
आणि ते प्रायमरी अनालिसिससाठी वापरतो. पण हे अकाउंट ओपनच करू नका. ब्रोकरचं अकाउंट कधी ओपन करायचं? जेव्हा ऍक्च्युली आपल्याला काही एक्झिक्यूट मारायचं असेल तर. ब्रोकरच्या अकाउंटमध्ये चार्टिंग करूच नका जर आपण स्पेसिफिकली स्विंग ट्रेडिंग करत असेल ऑप्शनला, आणि ऑफकोर्स तुम्हाला ते चार्टिंग ब्रोकरचं अकाउंट स्पीडसाठी वापरायला लागेल. पण स्विंग ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंगसाठी तसं ब्रोकरच्या अकाउंटमध्ये चार्टिंग करणं गरजेचंच नाही, कारण जेवढं तुम्ही ब्रोकरचं अकाउंट ओपन कराल तिकडे हिरवंगार सगळं दिसायला लागेल किंवा लाल दिसायला लागेल. त्याच्यावर त्या रंगांना बघून आपण ऍक्शन घेतो. आपला ब्रेन जो आहे त्या रंगांना बघून ट्यून होतो. अरे लाल अरे सेल करा, ग्रीन अरे पटकन प्रॉफिट करा. ते न होण्यासाठी आपली अनालिसिस काय म्हणतात एक बेसिक न्यूट्रल व्ह्यू घेण्यासाठी आपण चार्टिंग टूल्सचा वापर करा डिसिजन मेकिंगसाठी आणि डिसिजनचा अंमलबजावणी करण्यासाठी आपण ब्रोकरमध्ये बाय ऑर्डर टाका आणि एकदा बाय ऑर्डर एक्झिक्यूट झाल्यावरती जीटीटी ऑर्डर्स टाकून सोडून द्या. जे व्हायचं मार्केट जिकडे पोहोचायचं पोहोचून द्या आणि कधी ना कधी पोहोचणारच जर आपण प्रॉपर टाईप ऑफ स्ट्रॅटेजी वापरत असतो तो. सो महत्वाचं एंडमध्ये पॉईंट काय सांगतो ह्या व्हिडिओमध्ये, दोन महत्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला एक्सप्लेन करू इच्छितो. पहिलं तर रिस्क टू रिवॉर्ड व्यवस्थित ठेवा आणि ह्याच्या उंगली आपण नाही करण्यासाठी जीटीटी ट्रेडचा, जीटीटी ऑर्डरचा वापर करा जर स्वतः डिसिप्लिन ठेवायचं असेल तर. आणि चार्टिंग टूलचा वापर करा, ब्रोकरचे चार्टिंग टूलचा वापर करू नका स्पेसिफिकली जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल तर, कारण तुम्ही रेग्युलर अकाउंट ओपन करून बघितलात तर तुम्हाला लाल बिल बघितलं तर डोकं सणकेल. अरे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सवर डेफिनेटली टाका. ज्याला पण शेअर मार्केट मॅगझिन असेल टोटली फ्रीमध्ये सोफर आपली ऑनलाईन सिरीज कधी पण चालवणार मला माहिती नाही, सध्या तरी फ्रीमध्ये येणारी बॅच जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.